भय का हो अण्णा, यंदा पोयाना बजार बिजार भलता भरेल शे म्हणे सांगतस खरी लोके. हा, कशा बी बजार भरेल म्हणे यंदा. हा, नवीन नवीन वस्तू का बी येलेत म्हणे बैलेसना आई कराले. मग हा, एकमेक वस्तू भारी येले, अशी कोणती वस्तू नाही ते सांगू नका म्हणे. मागला वर्षा तरी अशा वस्तू का होत्यात खदर बदर. यंदा माल अख्खा माल नवा लईना शे, मग काय अजून? हा, एकमेक माल नवा लईना शे म्हणा बैलेसले ना यंदा रखा तुम्ही. बडा गावमा एक नंबर बैले दखातेन म्हणावाला पोळान दिन.
अरे दादा, दरवर्षा कुठे तुमना घरना बैले का साधा सिंपल राहतस रे भाऊ. एक नंबर बैले राहतस तुमना घरना बी. मा.
भय ना मारू मी मागला वर्षा लिहिलंस भो. यंदा का पैसा ना टाया नाही शे, यंदा फक्त नथा, शिरदा, हा, गोंडा गांडा लईसू मी, बाकी न राहू दिसू. हा, मग अरे बांगा पोटले कमी करो. बिचारा बैले आखा वरीसभर आपला वावरेसमा राबतस, त्यासले एक दिनना कुरता काय आपण चांगली सुट्टी देऊ नाही शकतस? चांगला वस्तू का नाही घाल शकतस? नवा नवा आखा वरीसभर ते मग त्याच वस्तू का राहतस ना त्यासले. त्यासले कोठे बिचारासले तोंड शेत, माले आईच पाहिजे, मला तेच पाहिजे करतस बिचारा. अरे अशी खुशी ते जे आण ते त्यासले मान्य रास. मग तू हलकं आण का भारी आण, पण नवं ते नवं रास रे भाऊ. हा, कितलाक तरी बजार राही बरं? हा, 500-600 रुपयाना बजार. मग लई येसू का काय करस? हा, एक दिन कामले नाहीच गो आज समजी लीस भलेस. मग आपला बैलेसना कुरता नाही, मग कोण कुरता भाऊ? हा, लोके सिटी माईन येतस बैलेसना कुरता. हा, गाववर.
हा, बरं भाऊ, खरं सांग ना बिचारा अण्णा. का रे भाऊ अण्णा, पण दरवेळेस अक्काच बजार करस ना? हा, यंदा कसं काय तू चावी राहीना पण?
नाही हो अण्णा, तीन मी जास ना मग दर हप्ताले. हा, तिले चांगलं ठैरावता येस ना. आणि बाईसनी जातले ना थोडंसं आहे ना, 5-50 कमी दिले तसं बिचारा. बाई येले, बाया आहेत, बाया आहे म्हणी म्हणी सी म्हणजे तेवढी लुटतस त्या. कुंदी कुंदी लुटतस, कुंदी कुंदी लुटतस. हा, म्हणून बाईसले ना मुक्की का बाई राही ना, आपण लईच जाऊ.
भय ना चांगला चॅप्टर येणार आहे तू रे. हा? हा, बापरे. हा. तुमका चॅप्टर पण आता का नाही भाऊ मी नाही. हा.
हा बाई अण्णा, बाप्पू, आकाशिवाय काहीच बस नाही अण्णा घरमा. हा, तेल मीठ सुद्धा आकाशिवाय येवानी मग काय आहे? हा, काय आकल सांगतील कसं तसं अण्णा त्या. बटा माहिती रास. हा.
हा, नाही ना, तुम्ही आडे शेतस. मी तुमले बडा गाव जोडी होनो. चला ना मग पोयाना बजार कराले. हा, आज शनिवार आहे, आज राही. मग सोमवार पोया शे आणि काले रविवार नाही राही ना ते मग. चला ना लवकर. बड्या बाया बी शेतीस ना येणाऱ्या.
भय ना, तुम्ही मानते सावा बजारमा का बाया जेडा मारायनात वय. तू येस काही नाही बड्या बाया असले का बाई कराय नाही. मग?
आवा बाई, जितली पारख रास ना, तितली माणसं तर रासत नाही. काय को चावी राहणार. चला लवकर. हा, मी जी एकली न आको एखादी बाई, बबिता किंवा दीदी माई. हा.
चाल मग उकाव.
बाई, आकाना बेकारच काम आहे भो. एक शब्दमा अण्णा चुप कर देस.
<laughs> काय करतस आता बाईस ना राजे? बाई, काय कमाल करा नाही तू, कपडा बाजार फिरायला नाही बाई माले पोयाना. हा? बाप रे. मग बाई पोयान बैल निघत, मालच फिरायला नाही ती गटे अंगत गर, गर, गर. हा. परंतु पोया शे त्यानं पहिलेच वाडे मला आडा दिलं म्हणतं. फिराय, फिराय, बैलेसना पोयासना बाजार कराले. बापरे, तू काय बाई शे का बाई जात नाही शे, हा? मग जरा असं फर नाही करा ना ते.
आवा तडे किती मागा दिरांतात माहिती शे का तुमले पोयाना बाजार? हं? 700 रुपयाना बाजार. मग कसा काय घ्या तू इथला? मग तिथला मनावाला बैलेसे कलर बिलर बडाना मंडे म्हणे लागे म्हणतो. शिंगडास लावाना कलर बिलर फुगा फागा. मग?
नाही, या पण तू संग येवाले नको पाहिजे होतं मी. हा, माणसे म्हणजे चांगला राहतस. हा, मग? ते आडे लिहिले उकाव. हा, आडे तर कितली गर्दी पडाई नाही. पोयाना बाजार लेवानी उकाव लव लव लिहिले. हा, दकस का कितली गर्दी पडाई नाही. काले दख तू काल न जमावणी बरं. हा, एक बार गर्दीवर गर्दी तुटी म्हणतो. मग?
हा, मग तुम्हाला काय रास ती, एक दिन नाही रास. दर वर्षाला तुम्ही एक दिन पहिले पोयाना बैल धुई लेतस. आणि सकाळी उठी बडा भरी जातस या, गारा माटीना काय बोर बी जातस. हा, यातला कुठे तुम्ही न तर पडी जातस. खानदान माय बैल दवाले बी, हा, खरंच आहे ना. मग तुम्ही ना शेत जग दुनियामा बैलवाला, का जग दुनियामा बैल येत नाही, शेत नाही करतस नाही. हा, खानदान माय.
माडे तुना शाने हातवरी ले उकाव ना. उजी तू बी करतस नाही चावी राहीन ती ना. ले उकाव. हा, मी नाही दकस आते पोयाना बाजार ले कराय तू. हा, चाललो मी दुसरा कडी.
आव माय, आव, दखा, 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 कितला बडाय ना, दखा ना, आता नाता, शिरदा, गोटा.
चाल मग तडे उकाव, चालते लवकर. बबितान त्या बी दिशी राहणार माली. बाई दखते. हा, बाई ते बाई रास.
बाई, बाईसनी जात, बाईसनी जात रासो अण्णा, मग एक एक रुपया गळत तीच बायासनी जात. बरं वेगे मी बबिता लागो तुम्ही आणि आकाई लागत ती. मग पोयाना बाजार किती बडाय ना सस्ता भावमा भेटी घालतस का? एकमेक वस्तू का?
हा, खरं आहे ना, या विषयात ना अक्का, मागल्या वर्षी झारे आबड डोबड 1500 ना बाजार लई गयता. मग मनाने जीव बी गयता बिन. माय म्हणतो, आका वरीस बैल से कोण लेवा द्यास आपलं. दोर तुटणार का दोर, काही तुटणार का काही, काही ना काही, काही ना काही लेवायच रास म्हणतो. काय होईता मागाले उन्हात 1500 ना बाजार. 1500 ना बाजार लोके आका वरीस भरपूर आवतस, 500-500 ना लेसी. काही नाही बैलेसी जात, कितलं का जमदड आणतस या अक्का. मग मस्त्या त्या करामा, वावरमा काम कुम करामा, तुटी जातस या दोर दार, शे का नाही बरं.
हा, म्हणून ते बी तुला लयच शानी आते पोयाना बाजार कराले. हा, बैलेवाली बी लागाय काल मी तिले ती दुसरा गावमा एक राहती ना, तिले म्हणता आम्हा गावमा इसो बेन. हा, तुन्या माया बहिणी, सया बहिणी वाट दखी राहणार म्हणतं,
हा? हा, खरं जे ना माय बबिता दखना तो यंदा पोयाना बैले, बैले एकनारी बी कती राहिनी लवकर येऊ ना. मग काय नाही येस बरं पहिले आपलं गाव कधी जाव ना माय, निश्चित विजास माणूस. मग आपलं गाव दूर फुकायले पहिले मग निश्चित का ताण नाही रास. मग अशीच खरंच मरोती बी हा.
तुम्ही उदी सांग दाखव, इथला दुकाना फिरावात, पोया बाई निघत फिराय राही नी. हा, तुम्ही बोलाले का बजेट नाही ठेवतस बाई. पण आपण सारखं शे बडा सैन करले हो. एक एक रुपया वाचाडो आपण सारखं, हा. आपला अशा जीव शे ते बस. 1 रुपया जखोड दखोन वाचाडो पैसा. पोयाना बाजार लेवा सुद्धा पैसे येणार पडस म्हणजे आई बी ना मोठी शोकांतिका शे बरं.
चांगलं आहे अण्णा, चांगलं आहे. हा, अक्काना बडा गुण लागला ना बड्या बाईसली बरं. हा, मग काय बी हो, पण अक्का तुम्हाला विचार म्हणजे विचार शेतस. मग चांगलं आहे अक्का बडासी न मानव बाईनी नेहमी बाजार करो, आट करो. हा, मग काही नाही, काही खरं नाही रास मग बाकीनी गोष्ट. हा, हो, काही बी हो मग. चाल मग, चालस का मग ते घर लेवा ना बाजार चालू का? हा, अक्का ना अण्णा गाडीवर इथे ना आपली मोटरसायकलवर जाणं आहे, मावात बी नाही ना मग त्या दोन जण आहे. ना अक्काला बी बसायला देत ते, मग कशी अडचण होई जाईल, आपला रस्ता कशा आहे मग माहिती शे तुली. पुरा निच्चा उच्चा रस्ता शी. हा, मग तेच ना. चाल मग.
आका या मा, का तुम्हाला बले बाजारला येतो सामी मोटरसायकलवर या मा.
हा, अक्का दिद्या ना मग काय करतो, जावळ्या तर सोड द्या. हा, दिद्या का? हो, तुम्ही या ना मग बागी बागी मग.
लय जा भाऊ, मला जा बा. हा, बरं वेगळी त्याला या ते पोयाना बाजार काय करतो साथी. चला आपण बी केक लिलू. चलो सोमवार आहे आपला, परत येवाना बनावनी ना मग. हा, फडफडा लिलू सफरचंद काय बी द्राक्ष ड्राक्ष लिलू मग कामात ना मग.
हा, चाल मग का.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरा नाही बरं का. तर असं नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. हा, तोपर्यंत टाटा, बाय बाय. पोयाना बाजार करल्या बरं लवकर.